आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा काही वेळानंतरनं देवाच्या दिव्यात फूल तयार होते किंवा दिव्यात चंद्रकोर तयार होते, तर याचा अर्थ काय असतो? प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनात प्रत्येक वेळी उद्भवत असलेला हा एक प्रश्न असतो की ताई, आमच्या दिव्यात सारखे फूल तयार होते, चंद्रकोर दिसते, तर याचा अर्थ नक्की काय? आपल्या दिव्यामध्ये, दिव्यातील ज्योतीमध्ये हे सर्व आकार दिसणे हे शुभ असतं की अशुभ असते, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपला चॅनेल आहे. जर चॅनेलवरती नवीनच आलेलं असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरही करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका. त्याचबरोबर दिव्यात आलेल्या फुलाचं किंवा आकाराचं नक्की काय करायचं हे पण आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच वेळा बऱ्याच व्यक्तींच्या दिव्यामध्ये विशिष्ट आकार बनत असतात. बरेच लोक सकाळ संध्याकाळ दिवा लावत असतात. बऱ्याच लोकांच्या घरात दिवस आणि रात्र दिवा प्रज्वलित असतो. अगदी वर्षातील तीनशे पासष्ट दिवस त्या लोकांच्या घरामध्ये दिवा अखंड तेवत असतो. खरं तर दिवा हा घरामध्ये कंटिन्यू चालू राहिला पाहिजे नाही. दिवा केव्हाच विझून द्यायचा नसतो. ज्या घरामध्ये दिवा पेटता असतो त्या घरामध्ये नेहमी मांगल्याच गोष्टी घडत असतात, म्हणजेच शुभ गोष्टी घडत असतात. त्या घरामध्ये कुठल्याच गोष्टीची कमी नसते. अशा घरांमध्ये सुख समृद्धीची कमीही नसते. त्यामुळे दिवा केव्हाही शक्य होईल तेवढा वेळ पेटता असावा. तुम्ही जो दिवा लावता त्यात जर तुम्ही विशिष्ट आकार बनत असेल असे पाहिले, बऱ्याच लोकांच्या दिव्यामध्ये चंद्रकोर बनते. बऱ्याच लोकांच्या दिव्यामध्ये एक विशिष्ट प्रकारच्या फुलाचा आकार बनतो. बरेच आकार बनत असतात. बऱ्याच लोकांच्या दिव्यामध्ये साक्षात स्वरूपी श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्तीही दिसते. बऱ्याच लोकांच्या दिव्यात नवीन वात लावली आणि लावल्या लावल्या पाच मिनिटातच त्या दिव्यात फूल तयार होतं. सगळ्यांच्याच दिव्यात असं होतं असं नाही. आपण सकाळी दिवा लावला, उदाहरणार्थ नऊ वाजता दिवा लावला आणि दुपारी बारा एकला दिव्यात फूल आले तर ते फूल नसते, ती काजळी असते. पण तुम्ही जर दिवा लावलाय आणि पंधरा मिनिटातच जर फूल तयार झाले तर हे फूल अशाच व्यक्तींच्या घरात दिव्यात येते जे खरंच मनापासून श्रद्धा भक्ती करतात, त्यांनाच याचा अनुभव येतो. लक्षात घ्या, काजळी आणि फुलाचा आकार यात फरक आहे बरं का. मला तुम्हाला एक सांगायचे आहे की तुम्ही जी काही छोटी मोठी सेवा करताय ती भगवंतापर्यंत जाते. तुमचे जे दुःखाचे दिवस आहेत ते संपणार आहेत. कुठेतरी तुमच्या प्रगतीचा मार्ग आता मोकळा होणार आहे, हे त्यामागचं कारण असतं. दिव्यात काजळी किंवा फूल येणे हे अतिशय शुभ संकेत मानला जातो. तुम्ही जी सेवा करताय ना ती देवापर्यंत जाते. हे जे प्रकार आहेत ना कुठेतरी पॉझिटिव्हिटीचे संकेत आहेत.
काहींना असा पण प्रश्न पडतो किंवा असेही वाटेल की फुलविल काही नसतं, ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. तर असे काही नाही. ज्यांचा विश्वास असेल त्यांनीच व्हिडिओ पहा. ज्यांच्या दिव्यामध्ये रोज फूल तयार होते अशी लोकं खरंच भाग्यवान असतात. पण जेव्हा जेव्हा आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचते किंवा आपण श्रद्धेने मनोभावे पूजा करतो तेव्हा आपले इष्टदेव किंवा ज्या देवावर आपली श्रद्धा आहे ते देव आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतात आणि या दिव्यांमध्ये तयार होणाऱ्या आकृत्यांद्वारे ते आपल्याला काही ना काही संकेत देत असतात. जर आपल्या दिव्यामध्ये फूल बनत असेल किंवा बनलं असेल तर काय आपण त्या फुलाचं करायचं आहे? तर सगळ्यात पहिला उपाय हा करायचा आहे, दिव्यामध्ये कोणत्याही प्रकारची आकृती तयार झाली त्यानंतरनं जेव्हा तो दिवा शांत होईल, थंड होईल, थंड झाल्यानंतरनं दिव्याच्या पुढचा जो आकार तयार झालेला आहे ना तो काढून घ्यायचा. त्यामध्ये थोडेसे तूप मिक्स करायचे, थोडेसे कुंकू मिक्स करायचे आणि याचा तिलक कपाळी लावायचा. ज्यांना कुंकू मिक्स करून लावायचा आहे त्यांनी कुंकू टाका, ज्यांना हळद मिक्स करायची असेल त्यांनी हळद मिक्स केली तरीही चालेल किंवा चंदनाचा पण तुम्ही टिळा लावू शकताय. आणि एखाद्या व्यक्तीला टिळा लावायला आवडत नाही तर त्यांनी कानाच्या मागे टिळा लावावा. पण हा उपाय न चुकता न विसरता आवर्जून करा. हा टिळा जेव्हा आपण लावतो ना तेव्हा तीव्र आकर्षण शक्ती आपल्यामध्ये तयार होत असते. पहा आता ज्या व्यक्ती आपलं ऐकत नाहीत तर त्या व्यक्तीसुद्धा आपलं ऐकू लागतील. तुमच्या आयुष्यात किती अवघड समस्या असू द्या ती हा टिळा लावल्याने सुटू शकेल. तुम्हाला तुमच्या अडचणींवर मात करता येईल. तुम्ही ज्या कामासाठी बाहेर निघालेला आहात त्या कामामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळेल. दुसरा उपाय तुम्हाला असा करायचा आहे की ज्या दिवशी तुमच्या दिव्यात फूल किंवा इतर कोणत्याही आकृत्या तयार होतील त्या दिवशी तुम्ही तुमच्या ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवी देवतांचा तुम्हाला जप करायचा आहे. कमीत कमी एक माळ तरी तुम्ही नक्कीच जप करा किंवा तुम्हाला त्या देवी देवतांचे श्लोक म्हणायचे आहेत किंवा श्लोकही म्हणता येत नसेल तर तुम्ही त्या देवी देवतांची तुम्ही आरतीही करू शकता. तर पुढचा तिसरा उपाय आहे, ज्या दिवशी तुमच्या दिव्यात फूल तयार होईल त्या दिवशी आवर्जून तुम्ही तुमच्या देवांना गोडाचा नैवेद्य दाखवा. कारण फूल तयार होते म्हणजेच देव तुम्हाला जाणून देतात की माझं अस्तित्व आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी एखादा गोड पदार्थ बनवून नैवेद्य दाखवा. तर काही फुलांचे अर्थ पण मी तुम्हाला सांगते. तुमच्या दिव्यामध्ये जर तुम्हाला फुलाचा आकार आलेला दिसला म्हणजेच गुलाबाच्या फुलाचा म्हणा किंवा कमळाच्या फुलाचा, शक्यतो अशाच प्रकारच्या आकृत्या तयार होत असतात. किंवा तुम्हाला कोणत्याही फुलाचा आकार दिसत असेल तर तुम्ही समजून जायचे आहे की देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे.
आता तुमची आर्थिक प्रगती होणार आहे, घरात सुख समृद्धी नांदणार आहे आणि तुमच्यावर जर कोणते कर्ज असेल तर त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. जर तुमच्या दिव्यामध्ये तलवारीचा आकार आला तर समजून जावा की तुमची कुलस्वामिनी तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे. बरेच जण अशी पण मानतात की साक्षात दुर्गा देवीने आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. आपली कुलदेवी प्रत्येक कार्यात आपल्या बरोबर आहे हे समजून जावे. तुमच्या दिव्यामध्ये जर चंद्राचा आकार तयार झाला असेल तर समजून जावे की हा सुद्धा देवीचाच आशीर्वाद असतो. जेव्हा जेव्हा शंखाचा आकार तयार होईल तेव्हा तेव्हा समजून जायचं की भगवान श्रीहरी श्री विष्णूंनी तुम्हाला साक्षात दर्शन दिलेले आहे. असे भरपूर प्रकारचे ईश्वरी संकेत दररोजच्या जीवनामध्ये आपल्याला मिळत असतात, फक्त आपल्याला ते आहे ना ओळखता आले पाहिजेत. आज मी तुम्हाला दिव्यामध्ये तयार होणाऱ्या आकृत्या, त्यांचे अर्थ आणि संकेत, त्याचबरोबर दिव्यामध्ये हे आकार तयार झाले तर त्याचा आपण काय करायचं हे पण आपण आज पाहिलेलं आहे. तुम्हाला हा पण प्रश्न पडला असेल की दिव्यामध्ये फुलाचाच आकार तयार झाल्यावरच आपण टिळा लावायचा का, तर असं नाही आहे. तुमच्या दिव्यामध्ये कशाचाही आकार तयार झाला तरी तुम्ही याचा टिळा नक्की लावू शकता. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.